नगर दक्षिणेला बाहेरच्या माणसांची गरज नसून स्वाभिमानाच्या लढाईत साथ देण्याचं आवाहन नगर लोकसभेचे राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. पाथर्डीत ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या पुढाकारातून आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात जगताप बोलत होते. लोकसभेचे राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ पाथर्डी येथे ॲडव्होकेट प्रताप ढाकणे यांच्या पुढाकारानं कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. पाथर्डीत अनेकांच्या भेटीगाठी घेत जगताप यांनी मेळाव्याला हजेरी लावत कार्यकर्त्यांशी संवाद साधलाय. आताची निवडणूक दक्षिण नगरच्या स्वाभिमानाची असून बाहेरच्या माणसांची आपल्याला गरज नाही हे दाखवून द्यावं असं आवाहन आमदार जगताप यांनी केलंय.
की आज आपल्याला माणसापर्यंत पोहोचायचं कशा करता, की लोकसभेची निवडणूक म्हणजे हे काय फक्त आपल्याला काय नावापुरती निवडणूक नाही. काकांनी आता ते सांगितलं, त्याचा उल्लेख केला की आता ही काय पक्षापुरती निवडणूक राहिलेली नाही, ही खऱ्या अर्थानं आता वेगळ्या विचारापर्यंत ही निवडणूक गेलेली आहे. की आता खऱ्या अर्थानं हा दक्षिणेच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे. म्हणजे आपल्याकडे काय माणसं नाहीत का? दक्षिण भागामध्ये काय माणसं नाहीत का? आपण माणसाचे माणसं म्हणजे मला माहिती मर्द माणसं आहेत का? आपण आहेत ना, बाहेरच्या माणसाची आपल्याला काही आवश्यकता नाही. आणि उमेदवारी कशा करता करायची, तर फक्त स्वतःला खासदार व्हायचं म्हणून नाही करायची, तर या भागामध्ये प्रश्न आपल्याला जाणले पाहिजे, या भागातल्या प्रश्नांची तीव्रता आपल्याला वाढली पाहिजे. तुम्हाला सांगतो, जेव्हा आपण एखाद्या घरामध्ये राहत असतो, आपल्या घरातल्या काय अडचणीत आपण त्या घरामध्ये जर असलो तरच आपल्याला माहिती असतं, ते शेजारच्या घरातल्या माणसाला माहिती नसतं. हे महत्वाचं. आणि हा संग्राम तुमच्या घरातला हे लक्षात ठेवा. त्या नगरचं नाव निघलं पाहिजे, या महाराष्ट्रामध्ये नगर शहराचं आपलं नाव हे पुढे गेलं पाहिजे, अशा पद्धतीने आपलं काम करायचं. पण काका कधी भविष्यात कधी म्हणणार नाही की या संग्रामला मदत करून आपली चूक झाली, हे तुम्हाला मात्र सांगतो. जसे इथून मागच्या काळामध्ये त्यांनी कोणाला मदत केलेली असेल आणि नंतर आपल्याला कुठेतरी वाटतं आपण त्या माणसाला मदत केली, काकीने सुद्धा सांगितलं आपण आता काका आज काय असते काय नसते, पण काकी तुम्हाला सांगतो तशी परिस्थिती होणार नाही, तुम्ही मला याला आपण मदत केली हे योग्य झालेलं आहे. अशाच प्रकारचं काम या संग्रामचं राहील, तुम्हाला हे आश्वासन तुम्हाला मात्र देतो. आणि तुम्ही हक्काचा समजा माणूस, कारण आपण इथलचे स्थानिक आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला आज प्रत्येक या प्रश्नाला आपल्या प्रत्येक माणसाला हे आपण कुठे उपलब्ध राहणार आहे.
यावेळी जिल्हा परिषद सदस्य प्रभावती ढाकणे, माजी जिल्हा परिषद सदस्य शिवशंकर राजळे, पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी पालवे, नारायण धस, बंडू पाटील बोर्डे, सीताराम बोर्डे, चांद मणियार यांच्यासह राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल कांकरिया, महानगर न्यूज ब्युरो, पाथर्डी.